हॅलो, नमस्कार. New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी समाज कल्याण अधिकारी गट ब तसेच इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या दोन्ही पदांसाठीची संयुक्त चाळणी परीक्षा स्क्रीनिंग टेस्ट दिनांक अठरा ऑगस्ट रोजी होते आहे. त्या अनुषंगाने आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर एक्सपेक्टेड एम सी क्यू म्हणून आपण काही क्वेश्चन्स जे आहेत ते प्रश्न जे आहेत ते आपण पोस्ट केलेले होते. I hope की तुम्ही ते सोडवलेले असेल आणि तुमचे बरोबर आलेले असेल असंही गृहीत धरायला हरकत नाही. या आधीसुद्धा आपण केंद्रीय समाज कल्याण मंडळ असेल किंवा राज्य समाज कल्याण मंडळ असेल यावर प्रश्न जे आहेत ते विचारलेली होती, कारण हे टॉपिक जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. इथून पुढे काही मी एक्सपेक्टेड एम सी क्यू म्हणून जेव्हा टाकणार आहे तेव्हा त्याची जी शक्यता आहे किंवा एव्हरग्रीन टॉपिक आपण ज्याला असं म्हणूया त्याच एव्हरग्रीन टॉपिकवर आपण क्वेश्चन्स जे आहेत ते एक्सपेक्टेड एम सी क्यू म्हणून टेलिग्राम चॅनलला पोस्ट करत राहू आणि तुम्ही सुद्धा ते अटेम्प्ट करत राहा. आजचा प्रश्न थोडासा ट्रिकी होता, त्यामुळे अनेक उमेदवारांचा प्रश्न चुकलेला आपल्याला दिसेल. पण एक गोष्ट मला जाणवली की बहुतांश उमेदवार यांनी क्वेश्चन्स पाहिलेला आहे, मात्र तो अटेम्प्ट केलेला नाही आहे. जर तुम्ही याच्यामध्ये पाहत असाल तर तेराशे तेरा लोकांनी आतापर्यंत प्रश्न पाहिलेला आहे, मात्र तो अटेम्प्ट मात्र फारच कमी लोकांनी केलेला आहे, लक्षात घ्या. ओके, आणि त्यातही प्रश्न बरोबर येण्याची शक्यता जी आहे, बरोबर आलेल्या विद्यार्थ्यांची किंवा उमेदवारांची संख्या जी आहे ती फक्त पंचवीस टक्के आहे. ओके, आता यामध्ये बघा की आता वर्ष झालेलं आहे या सगळ्या गोष्टींना तुम्हाला माहितीच आहे. ओके, केंद्रीय समाज कल्याण मंडळाच्या सर्वसाधारण संस्थेसंदर्भात, ॲक्च्युली सर्वसाधारण संस्था म्हणजे काय तर जनरल बॉडी. तुम्हाला माहिती आहे की एक्झिक्युटिव्ह जी कमिटी आहे आणि जनरल बॉडी अशा दोन जे हे आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्ट्रक्चर जे आहे ते आपल्याला यामध्ये दिसून येतं. जनरल बॉडी ची जी रचना जी आहे ती ती जर तुम्ही याच्यामध्ये पाहाल, मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. तर या सर्वसाधारण संस्थेमध्ये संदर्भात हा प्रश्न विचारण्यात आलेला होता आणि त्यांनी तीन स्टेटमेंट जे आहे ते आपण विचारलेले होते आणि त्याच्यापैकी योग्य काय आहे आपल्याला विधान जे आहे ते निवडायचं होतं. सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष जे आहे ते केंद्रीय समाज कल्याण मंडळाचे अध्यक्ष असतात, यात काहीही चूक नाही. ओके, राज्य समाज कल्याण मंडळाचे सर्व अध्यक्ष, आता अनेक उमेदवारांना असा प्रश्न पडला की सर्व अध्यक्ष का? ओके, आता स्टेट जी एक्झिक्युटिव्ह कमिटी कमिटी तुम्ही तुम्ही ज्यामध्ये पाहता तिथे सर्व अध्यक्ष नसतात, त्यामुळे अनेकांचा हा प्रश्न जो आहे तो या कन्फ्युजनमध्ये चुकलेला आहे की सर्व अध्यक्ष असतात की काही असतात. ओके, तर याच्यामध्ये सर्व अध्यक्ष हे जे आहे ते स्टेटमेंट बरोबर आहे. सगळे जे अध्यक्ष आहेत राज्य समाज कल्याण मंडळाचे ते सदर संस्थेचे म्हणजे कुठल्या जनरल बॉडीमध्ये एक सभासद असतात किंवा सदस्य असतात, लक्षात घ्या, हे पण विधान बरोबर आहे. प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते, आता एमिनेंट सोशल वर्कर असा इंग्रजीमध्ये तुम्हाला शब्द दिसेल, तर सामाजिक कार्यकर्ते लक्षात घ्या, हा शब्द महत्त्वाचा आहे, सोशल वर्कर हे जे असतात ते याच्यामध्ये एकूण जे आहेत तिथे काय लिहिलेलं आहे की पाच व्यक्तींची सदस्य म्हणून निवड केली जाते, हे विधान जे आहे ते चूक आहे. त्यामध्ये तीन एमिनेंट सोशल वर्कर जे आहे ते यामध्ये असतात, तीच आपण गोष्ट याच्यामध्ये पाहणार आहोत. ओके, तर हे तर तुम्हाला माहितीच आहे की जनरल बॉडी आणि एक्झिक्युटिव्ह कमिटी असते, चेअरपर्सन असतात, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर असतो वगैरे वगैरे. हे आपल्याला पाठ करायचं नाही आहे, पण जस्ट एक लक्षात ठेवायचं, लक्षात घ्या. ओके, आणि स्टेट सोशल वेलफेअर बोर्डच्या बाबतीत पण याआधी आपण पाहिलेलं होतं की पन्नास टक्के जे सदस्य असतात, जे सेंट्रल सोशल वेलफेअर बोर्डचे जे मेंबर्स आहेत त्या माध्यमातून ते निवडले जातात सेंट्रल सोशल वेलफेअर बोर्डकडून, आणि पन्नास टक्के जे आहे ते स्टेट गव्हर्नमेंट जे आहे ते अपॉइंटमेंट त्यांची करत असतो. ओके, तिथेही चेअरपर्सन असतो, सेक्रेटरी असतात आणि बाकी अदर ऑफिशियल्स असतात. ते काही महत्त्वाचं नाही आहे अदर ऑफिशियल्स, मात्र हे महत्त्वाचं आहे की चेअरपर्सन, सेक्रेटरी आणि fifty percent Central Social Welfare Board नेमतो आणि फिफ्टी पर्सेंट जे आहे ते स्टेट गव्हर्नमेंट नेमतं. ओके, आता याच्यामध्ये जर बघा, बऱ्याचदा असं होतं की विविध पुस्तकांमध्ये जेव्हा तुम्ही जनरली वाचता तेव्हासुद्धा माहितीमध्ये एक डिफरन्स जाणवू शकतो किंवा येऊ शकतो असं तुम्हाला जाणवलेलं सुद्धा असेल. मग त्यावेळेस रेफरन्स जो आहे तो योग्य रेफरन्स असणं फार गरजेचं आहे आणि अशा वेळेस इग्नूचं मटेरियल अतिशय महत्त्वाचं आहे. Indira Gandhi National Open University authentic material त्याला आपण ग्राह्य धरू शकतो. ओके, त्यामुळे मी त्याचाच रेफरन्स याच्यामध्ये मी तुम्हाला देतो आहे. The Central Social Welfare Board जो आहे तुम्हाला माहिती आहे की इन्स्टिट्यूट करण्यात आला एकोणीसशे त्रेपन्नमध्ये. ओके, आता त्याची बरीचशी हिस्ट्री पण आहे, त्याच्यामध्ये खूप खोलात आपण जाणार नाही आहोत. मात्र याच्या आधी तुम्हाला माहिती आहे की लेक्चर आपलं बॅचमध्ये सुद्धा झालेलं आहे सेंट्रल सोशल. आज एक प्रश्नाच्या माध्यमातून काही एरिया आपण त्याच्यामध्ये रिवाईज करून घेऊया. ओके, एकोणीसशे त्रेपन्नमध्ये त्याची स्थापना आपण केलेली आहे. रिझोल्युशन, गव्हर्नमेंटने रिझोल्युशन जे आहे ते पारित केलेलं होतं, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, आणि हे एक ॲटोनॉमस बॉडी होती, याच्यामध्ये Ministry of Women and Child Development अंतर्गत ती येत होती. आता मी हा शब्द वापरतो की येत होती यासाठी, कारण आत्ताच अलीकडे लक्षात घ्या, मिनिस्ट्री ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंटने एक नोटिफिकेशन जे आहे, मेमोरंडम जे आहे ते जारी केलेलं आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलंय की approval of cabinet of rationalisation and closure of three autonomous bodies. म्हणजे याचा अर्थ तुम्ही प्रश्न टाकल्यानंतर आता अनेक उमेदवार सेंट्रल सोशल वेलफेअर बोर्डच्या वेबसाईटला जाण्याचा प्रयत्न केले असतील, त्याची रचना समजून घेण्याचा प्रयत्न केले असतील, मात्र वेबसाईट ओपन होत नाही, कारण सेंट्रल सोशल वेलफेअर बोर्ड आता क्लोज करण्यात आलेला आहे, शटडाऊन करण्यात आलेला आहे. तुम्ही डेक्कन हेराल्डला बातमीसुद्धा पाहिलेली असेल मागेच. ओके, आणि तुम्ही Ministry of Women and Child डेव्हलपमेंटच्या वेबसाईटला सुद्धा गेलात तर आता असोसिएट ऑर्गनायझेशनमध्ये सेंट्रल सोशल वेलफेअर बोर्ड तुम्हाला दिसणार नाही, या चारच संस्था त्याच्यामध्ये दिसतील. आता या आधीचे जुने प्रश्न जर तुम्ही बघितलात तर सहा ज्या ऑटोनॉमस बॉडी आहेत त्यामध्ये येत होत्या, आता हा हा सगळा जो प्रकार आहे तो थांबलेला आहे. ओके, आता ह्याच्यामध्ये बघा की सेंट्रल सोशल वेलफेअर बोर्डच्या बाबतीत जर आपण याच्यामध्ये पाहिलं तर promote social welfare activities, implement welfare program for target audience, जसे की वुमन असेल, चिल्ड्रन असेल, फिजिकल चॅलेंज पर्सन्स असतील, हा एक महत्त्वाचा शब्द जो तुम्हाला मराठी पुस्तकात सापडणार नाही. या ज्या गोष्टी आहेत लक्षात घ्या, यांच्यासाठी स्पेशली सोशल वेलफेअर ॲक्टिव्हिटीज जे आहे ते प्रमोट करणं हा त्यामागचा खरा हेतू होता. त्यासोबतच intent to bridge the existing gap between the government and voluntary sector, लक्षात घ्या, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि strength strengthen the connection with people हा एक हेतू बाळगून जो आहे तो याची स्थापना जी ती करण्यात आली. आणि त्याच पद्धतीनं जसं एकोणीसशे त्रेपन्नमध्ये सेंट्रल सोशल वेलफेअर बोर्ड स्थापन करण्यात आले, त्या पद्धतीने एकोणीसशे चौपन्नमध्ये स्टेट सोशल वेलफेअर बोर्ड जे आहे ते सुद्धा स्थापन करण्यात आलेत, विविध स्टेटमध्ये आणि युनियन टेरिटरीजमध्ये सुद्धा स्थापन करण्यात आलं. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्याचं जे लीगल स्टेटस जे आहे, लक्षात घ्या, कायदेशीर स्टेटस जे आहे ते देण्यात आलं सेंट्रल सोशल वेलफेअर बोर्डला, लक्षात घ्या. ठीक आहे, एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये यावर आपण तीनदा प्रश्न विचारलेला आहे सराव पेपरमध्ये. I hope की तुम्ही सराव पेपर New India Career Forumचे मागवलेला असाल. लक्षात घ्या, सर्व सराव पेपर जे आहेत ते तुम्हाला घरपोच पाठवले जातात, याविषयी सुद्धा याची कल्पना आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेली आहे. I hope की तुम्हाला लिंकसुद्धा सापडेल आणि तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला पाहता येईल. लक्षात घ्या, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो योगदान जे आहे डॉक्टर दुर्गाबाई देशमुख यांचं राहिलेलं आहे. त्या founder chairperson of Central Social Welfare Board ज्या आहेत त्या त्या एक फाउंडर मेंबर जे आहेत किंवा चेअरपर्सन जे आहेत त्या राहिलेल्या आहेत. ओके, आता याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे, जो आज आपण या प्रश्नाला अनुषंगाने चर्चा करायची, तर म्हणजे जनरल बॉडीचा. लक्षात घ्या, जनरल बॉडी आणि एक्झिक्युटिव्ह कमिटी यामध्ये दोन गोष्टी असतात. चेअरपर्सन जो आहे, लक्षात घ्या, it is also comprises of all chairperson of respective state social welfare board. लक्षात घ्या, हा ऑल शब्द जो आहे तो लक्षात ठेवा तुम्ही, ठीक आहे. जे सर्व अध्यक्ष जे आहेत ते त्याच्यामध्ये सभासद असतात. सिक्स प्रोफेशनल, आता याच्यामध्ये हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. सिक्स हा आकडा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि सिक्स मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सुद्धा करेक्शन सांगितलं होतं की नोट्समध्ये सुद्धा सिक्स प्रोफेशनल असा शब्द तुम्ही ॲड करा, सहा व्यावसायिक हा शब्द तुम्ही ॲड करा. त्याच्यामध्ये कुठल्या सेक्टरमधून, तर law, medicine, nutrition, social work, education and social development, ठीक आहे. त्याच्यानंतर थ्री इमिनंट सोशल वर्कर, तीन महत्त्वाचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत ते त्याच्यामध्ये असतील. त्यानंतर मग बाकी जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, Ministry of Women and Child Development, Rural Development, Health and family family Welfare, Finance and National Institute National Institution for Transforming India म्हणजे नीती आयोग जो आहे, ओके, यांचे सभासद जे रिप्रेझेंटेटिव्ह जे आहेत ते सभासद म्हणून किंवा सदस्य म्हणून त्याच्यामध्ये असतील. It also include two member from Lok Sabha. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. असं नाही की आता ही बॉडी क्लोज केलेली आहे सेंट्रल सोशल वेलफेअर बोर्ड म्हणून प्रश्न येणार नाही अशातला भाग नाही, प्रश्न शंभर टक्के येऊ शकतो. दोन मेंबर जे आहेत ते लोकसभेमधून असतील, एक मेंबर जो आहे तो राज्यसभेमधून असतील. आणि अँड हा शब्द आहे महत्त्वाचा आहे, the Executive Director of Central Social Welfare Board हा सुद्धा याच्यामध्ये जनरल बॉडीमध्ये असेल. ओके, हीच माहिती मी तुम्हाला मराठीमध्ये नोट्समध्ये दिलेली होती. ओके, दुसरा एक महत्त्वाचा शब्द लक्षात घ्या, याच्यामध्ये जी केंद्रीय समाज कल्याण मंडळाची कार्यकारी समिती, एक्झिक्युटिव्ह कमिटी जी आहे त्याच्या बाबतीत सुद्धा एक आता प्रश्न जर आला तर तो येऊ शकतो आणि पुढेही सराव पेपरमध्ये तुम्हाला टाकला जाईल. कार्यकारी समितीचे अध्यक्ष हे केंद्रीय समाज कल्याण मंडळाचे अध्यक्ष असतात, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजेच याचा अर्थ या वाक्याला उलट जरी केलं, केंद्रीय समाज कल्याण मंडळाचे अध्यक्ष हे कार्यकारी समितीचे अध्यक्ष असतात. ठीक आहे, आता याच्यामध्ये पाच हा एक शब्द महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. आता यामध्ये हे स्टेटमेंट जे आहे याच्यामध्ये ही गोष्ट खोडून टाका तुम्ही. याच्यामध्ये जे पाच आहेत राज्य समाज कल्याण मंडळाचे अध्यक्ष, त्याच्यामध्ये including one from union territories, लक्षात घ्या, वेगळा नसतो. पाच जे आहेत ते राज्य समाज कल्याण मंडळाचे अध्यक्ष, इन्क्लुडिंग वन जे आहे ते युनियन टेरिटरी, ठीक आहे, हे त्याच्यामध्ये सदस्य असतील. One representative from Ministry Women and Child Development, त्यानंतर Rural Development, Finance, Family Welfare, Education, हे सगळे जे आहेत, हेल्थ आहेत, या डिपार्टमेंटमधला प्रत्येकी एक व्यक्ती जो आहे तो रिप्रेझेंटेटिव्ह त्याच्यामध्ये सदस्य म्हणून असेल. Two professional from general body, एक गोष्ट लक्षात घ्या, जी आपण आत्ता जनरल बॉडी पाहिली त्या जनरल बॉडीमधले दोन सभासद जे आहेत ते या एक्झिक्युटिव्ह कमिटीमध्ये सुद्धा सदस्य असतील, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, इतर दोन व्यावसायिक तज्ज्ञ सर्वसाधारण सभेतून याचा समावेश याच्यामध्ये होईल. तर आपण आतापर्यंत काय पाहिलं, एक्झिक्युटिव्ह कमिटी पाहिली, जनरल बॉडी पाहिली, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्र हो. हा अत्यंत महत्त्वाचा एक्झाम ओरिएंटेड कंटेंट मी तुम्हाला देतो आहे. याच पद्धतीनं एक सहा दिवसीय, लक्षात घ्या, ही आता फायनल काय म्हणतात मॅरेथॉन असेल आपली.
कारण आता दिवस फार कमी राहिलेले आहेत एक्झामसाठी. समाज कल्याण अधिकारी आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी या दोन्ही पदांसाठीच्या संयुक्त छाननी परीक्षेसाठी दिनांक एक ऑगस्ट ते सहा ऑगस्ट या सहा दिवसांमध्ये संपूर्ण सिलेबस जो आहे तो अत्यंत एक्झाम ओरिएंटेड, मी तुम्हाला माहिती आहे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी, क्लासचे अनेक विद्यार्थी आहेत याच्यामध्ये. सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते फास्टली एक आपण रिवाईज करून घेणार आहोत. याचा अर्थ असा नाही फास्टली म्हणजे याच जेवढ्या स्पीडने मी आता तुमच्याशी बोलतो तेवढ्या स्पीडने बोलू शकणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, असं नाही की मी अतिशय वेग धारण करून बोलणार आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात हे काही उमेदवारांना प्रश्न पडतो मग ते होईल का वगैरे वगैरे. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या की वर्षभरामध्ये तुम्ही काही ना काही त्या रिलेटेड टॉपिक वाचलेलंच असणार आहे. असा एकही उमेदवार नसेल याच्यामध्ये की नाही नाही मी काहीच वाचलं नाही, तर मग ते शक्य पण नाही आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, त्याने उमेद परीक्षा नाही दिली तरी काही प्रॉब्लेम नाही. ओके, सो माझं एकच सांगणं राहील की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्याशा स्मार्ट पद्धतीने जर आपण केल्या तर त्याचा फायदा शंभर टक्के होणार आहे. आणि हीच गोष्ट आपण या सहा दिवसामध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या अठरा तासांच्या साधारणतः एक ॲव्हरेज अठरा तासां मी पकडलेले आहेत. याच्यामध्ये पहिल्या दिवशी एक ऑगस्टला समाजकार्य, समाज कल्याण प्रशासन यावर लेक्चर असेल. तीन तास जवळपास आपण याच्यावर सगळ्या चर्चा करणार आहोत. समाजकार्याचा संपूर्ण थेरॉटिकल पोर्शन जो आहे तो याच्यामध्ये आपण पाहणार आहोत आणि सोशल वेलफेअरचा जो प्रशासनाचा जो मुद्दा आहे तो सुद्धा आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. ओके, समाजशास्त्र आणि सामाजिक कायदे हा महत्त्वाचा भाग आहे. सगळे ॲक्ट मी त्याची रिवाईज रिव्हिजन जी आहे ती तुमची यामध्ये होईल. व्यक्तिमत्व विकास हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेक लोक आता मानसशास्त्र शिकवायला लागले त्याच्यामध्ये, तर मानसशास्त्र याच्यामध्ये अभ्यासाचं नाही आहे, एक गोष्ट चुकीची आहे लक्षात घ्या. मानसशास्त्र आपल्याला काही संबंधच नाही आहे, आपल्याला फक्त व्यक्तिमत्व विकास वाचायचा आहे. मानवी अभिवृद्धी याचा अर्थ ह्युमन ग्रोथ हा एक भाग जो आहे तो महत्त्वाचा आहे, जो आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. वेगवेगळ्या ज्या स्टेजेस आहेत. सामाजिक समस्या आणि वैज्ञानिक उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. तुम्हाला जा माहिती असेल एक गोष्ट, एक मुद्दा आहे म्हणून तुम्हाला सांगतोय, पहिल्यांदा ह्या सगळ्या गोष्टींवरचा कंटेंट अतिशय एक्झाम ओरिएंटेड आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. सगळा कंटेंट आता याच्यामध्ये या सहा दिवसामध्ये रिवाईज होणार आहे. जे बॅचला नाही आहेत तुमच्यासाठी तर नक्कीच सांगणं आहे की या सहा दिवसीय लेक्चर सिरीजला तुम्ही नक्की जॉईन व्हायला पाहिजे. ओके, नेक्स्ट महत्त्वाचं आहे की याचे काही प्रश्न सुद्धा आपण केंद्रीय समाज कल्याण मंडळाचे घेतलेले होते, जसं की केंद्रीय समाज कल्याण मंडळाच्या संस्थापक अध्यक्षा राहिलेल्या आहेत दुर्गाबाई देशमुख, असे वन लायनर क्वेश्चन जे आहेत ते येऊ शकतात. ओके, त्रेपन्नमध्ये झालेली आहे, एकोणसत्तरमध्ये कायदेशीर दर्जा मिळालेला आहे, बरोबर आहे. राज्य समाज कल्याण मंडळाची स्थापना का करण्यात आली, तर हे वरील सर्व त्याचे योग्य उत्तर आहेत. ओके, खालील विधाने अभ्यासा आणि योग्य विधान असलेला पर्याय निवडा. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम सन दोन हजार पंचवीस पर्यंत क्षयरोगाचं निर्मूलन करणे या कार्यक्रमाचं ध्येय आहे, शंभर टक्के बरोबर आहे. सन दोन हजार पंचवीस पर्यंत अंधत्वाचं प्रमाण जे आहे ते शून्य पॉईंट पंचवीस टक्केपर्यंत आणणे हे राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. निक्षय पोषण योजनेअंतर्गत क्षयरोगग्रस्त व्यक्तीस प्रति महिना पाचशे रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जातो, हे पण बरोबर आहे. आता तुम्ही म्हणाल की हा प्रश्न का विचारण्यात आलेला आहे, लक्षात घ्या, आरोग्यविषयी लोकस्वास्थ्यविषयक समस्या आपल्याला सिलेबसमध्ये आहे. बऱ्याच उमेदवारांना सिलेबसच माहीत नाही आहे, त्याच्यामुळे जस्ट काहीतरी रीडिंग चालू आहे, त्यामुळे असं न करता सिलेबस व्यवस्थित रीड करा. तुम्हाला काय विचारलं जाऊ शकतं, एक्सपेक्टेड एरियाज काय आहेत यावर आता वर्क करा, कारण आता खूप जास्त कंटेंट आता होणार नाही, त्याच्यामुळे आवश्यक तो भाग जो आहे तो तुम्ही केला तर त्याचा शंभर टक्के फायदा जो आहे तो याच्यामध्ये होतो. ओके, अ ब क तीनही बरोबर आहेत. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम तुम्हाला माहिती आहे की जर तुम्ही इकॉनॉमिक सर्वे वाचत असाल तर गव्हर्नमेंट जेव्हा जे आहे ते प्रत्येक वर्षी या पद्धतीने जे आहे ते डेटा जो आहे तो ते सांगत असतो की या या प्रोग्रामसाठी एवढे एवढे जे लाभार्थी आहेत त्यावर एवढा लाभ देण्यात आलेला वगैरे वगैरे. मात्र बॅकग्राऊंडमध्ये थोडीशी माहितीसुद्धा देत असतो आणि त्यावर शंभर टक्के क्वेश्चन जे आहेत ते विचारले जातात. त्यामुळे इकॉनॉमिक सर्वेवरूनच बहुतांश प्रश्न आज इथे घेतलेले आहेत. तुम्हाला लेक्चर सिरीजमध्ये इकॉनॉमिक सर्वेचा सर्व क्रक्स जो आहे तो याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न असेल. राष्ट्रीय आणि जे आपण या आधी सुद्धा केलेलं आहे, असं नाही की ते फर्स्ट टाइमच होत आहे. काही उमेदवार बॅचमध्ये सुद्धा जे आहेत त्यांनाही सुद्धा सांगतो की आतापर्यंत काहीच जर झालेलं नसेल तर ॲटलिस्ट काही फास्टली लेक्चर बघणं सुरू करा, लक्षात घ्या. ठीक आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत क्षयरोगाचं निर्मूलन करणे या कार्यक्रमाचं ध्येय आहे. निक्षय पोषण योजनेअंतर्गत प्रति महिना पाचशे रुपये जो आहे तो दिला जातो, लक्षात घ्या. राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाच्या बाबतीत सुद्धा तीच गोष्ट आहे. मोतीबिंदूंची शस्त्रक्रिया करणे आणि शाळेत जाणाऱ्या मुलांची तपासणी करून दृष्टीदोष आढळणाऱ्या विद्यार्थ्यांना चष्मा पुरवणे यावर प्रश्न शंभर टक्के येऊ शकतो. या उद्देशाने राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाची अंमलबजावणी जी आहे ती करण्यात येत आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत अंधत्वाचं प्रमाण जे आहे ते शून्य पॉईंट पंचवीस टक्केपर्यंत आणणं हे राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. राज्याच्या मिशन वात्सल्य, आता यावर प्रश्न का विचारला? पहिली गोष्ट, कुठलाही प्रश्न जेव्हा फ्रेम केला जातो त्यामागचा काहीतरी हेतू असतो. सिलेबसला घेऊन प्रत्येक प्रश्न जो आहे तो विचारला जातो आहे, त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. आपल्याला बालकामगार हा एक महत्त्वाचा घटक आहे, त्यासोबतच आपल्याला वेलफेअर जेव्हा हा घटक येतो त्यामध्ये सगळे घटक जे आहेत त्याच्यामध्ये समाविष्ट असतात. जे दुर्बल घटक आहेत, मार्जिनलाइज सेक्टर आहे, त्याचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. ओके, राज्याच्या मिशन वात्सल्य योजनेसंदर्भात याच्यामध्ये असुरक्षित बालकांसाठी शासन आणि नागरी संस्था यांच्या भागीदारीतून, हा एक महत्त्वाचा शब्द आहे. स्टेटमेंट वाचत असताना सुद्धा आपल्याला काही गोष्टी कळतात, तर त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष असायला पाहिजे. उद्या जाऊन जर प्रश्न आला की नागरी संस्थांचा सहभाग यामध्ये असतो का, तर शंभर टक्के असतो. त्यामध्ये सुरक्षित वातावरण निर्मिती करणे जे असुरक्षित बालक आहेत त्यांच्यासाठी मिशन वात्सल्याचा उद्देश आहे, शंभर टक्के खरं आहे. निरीक्षण गृहास शासनाकडून प्रतिनिवासी दरमहा तीन हजार रुपये सहाय्यक अनुदान दिलं जातं. अशा गोष्टी आपल्याला इकॉनॉमिक सर्वेमधून कळतात. त्यामुळे आपण आज आपण ही योजना पाहणार आहोत. मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत बिकट परिस्थितीतील तसेच इतर असुरक्षित बालकांसाठी जी शासन आणि नागरी संस्था यांच्या भागीदारीतून सुरक्षित वातावरण प्रोव्हाइड करणं हा यामागचा उद्देश आहे. त्यामध्ये बाल न्याय मंडळ असेल, राज्य संरक्षण संस्था असेल, जिल्हा बाल संरक्षण संस्था असेल, शासकीय अशासकीय सामाजिक स्वयंसेवी संस्थांची बालगृह, निरीक्षण गृह, अनुरक्षण गृह याचे उद्देश वेगवेगळे असतात. एक गोष्ट लक्षात घ्या, अनुरक्षण गृह जनरली जे अठरा प्लस झालेले आहेत, जे बालगृहातून बाहेर पडलेले आहेत त्यांच्यासाठी जे काही स्किल डेव्हलपमेंट, प्रशिक्षण ह्या गोष्टी चालतात, त्यांच्यासाठी अनुरक्षण गृह असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खुली निवारा गृह, विशेष दत्तक स्रोत संस्था, बालकल्याण समित्या इत्यादी कार्यक्रम जे आहेत ते मिशन वात्सल्य या योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आहेत. निरीक्षण गृह गृह जे आहे ज्यामध्ये विधी संघर्ष आणि न्यायिक चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलेली मुलं जी आहेत ती बाल न्याय मंडळाच्या आदेशानुसार निरीक्षण गृहात ठेवली जातात. या निरीक्षण गृहात जी मुलं राहतात त्यांना शासनाकडून प्रतिनिवासी लक्षात घ्या तीन हजार रुपये सहाय्यक अनुदान दिलं जातं. सेम गोष्ट इथे सुद्धा आपल्याला लागू पडते. जी संगोपन आणि संरक्षणाची गरज असलेले अठरा वर्ष वयापर्यंतचे जे अनाथ असतील, सोडून दिलेले बालक असतील, हरवलेले असतील, विशेष काळजीची गरज असलेले बालक असतील किंवा एच आय व्ही एड्स बाधित असतील, संकटग्रस्त आणि अत्याचारित मुला मुलींना बालगृहामध्ये ठेवलं जातं. तर या मुलांना सुद्धा दरमहा जे आहे प्रतिनिवासी तीन हजार रुपये सहाय्यक अनुदान जे आहे ते बालगृहांना दिलं जातं. त्या विद्यार्थ्यांना किंवा त्या मुलाला दिलं जात नाही, तर त्याचं संगोपन करण्यासाठी जी बालगृह, अनुरक्षण गृह, निरीक्षण गृह आहे त्यांना प्रति लाभार्थी जो आहे किंवा प्रति निवासी म्हणा, लाभार्थी हा शब्द वापरणं योग्य राहणार नाही, त्यामुळे प्रति निवासी जो आहे त्या बालगृहाला किंवा निरीक्षण गृहाला जो आहे तो दिला जातो. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर लक्षात घ्या जे विद्या उमेदवार किंवा जे बालक आहेत ते अनुरक्षण गृहात राहतात त्यांना सुद्धा प्रतिमहा दहा प्रतिमहा जे आहे दरमहा दोन हजार सहाय्यक अनुदान जे आहे ते दिलं जातं. ठीक आहे. आता याच्यामध्ये सर्वेक्षण जो आहे स्वच्छ सर्वेक्षण एक्सपेक्टेड क्वेश्चन्स जो आहे कारण येऊ शकतो, महाराष्ट्राचा रँक जो आहे तो आता सुधारलेला आहे म्हणून दोन हजार तेवीसमध्ये याच्यामध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे की राज्याला स्वच्छ सर्वेक्षणात सर्वोत्कृष्ट कामगिरी करणारं प्रथम क्रमांकाचं राज्य म्हणून पहिल्यांदाच गौरवण्यात आलेलं आहे. शंभर टक्के खरं आहे. राज्यातील एकूण आठ शहरांना राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेला आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. देशातील पहिल्या शंभर अमृत शहरामध्ये राज्यातील एकोणवीस शहरांचा समावेश होतो, हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, ज्या काही समस्या आहेत लक्षात घ्या. ओके, त्यामध्ये ह्या समस्यांचा जो भाग आहे त्यामध्ये हा सिलेबसमध्ये आपण इन्क्लूड करू शकतो. यामध्ये अ ब क तीनही बरोबर आहेत. ओके, बघा आता अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता, अनेकांचा हा प्रश्न चुकलेला आहे की भुईमुगाचं उत्पादन वाढत आहे की कमी होत आहे. मागच्याच वर्षी जेव्हा आयोगाने प्रश्न विचारलेला होता तेव्हाच त्यांनी प्रोडक्टिव्हिटीवर प्रश्न विचारलेला असला तरी सुद्धा ते म्हटले की भुईमुगाचं उत्पादन कमी झालेलं आहे. ओके, मग तो प्रश्न वाचल्यानंतर सुद्धा आपल्याला हा प्रश्न सोडवता आला असता. त्याच्यामध्ये भुईमुगाचं उत्पादन जे आहे ते दोन हजार दहा पासून वेगाने वाढत आहे हे विधान चूक आहे. बाकी याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलात ज्वारी आणि बाजरी यावर होता तर जनरल तुम्ही एक लक्षात घ्या, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्ही विचार करू शकता ज्वारीचे रेट जे आहेत ते वाढलेले आहेत. का वाढलेले आहेत हे आताच नाही आहे, तुम्ही दहा वर्षाआधी जर तुम्ही पाहिला असाल, दहा वर्ष असं गृहीत धरा तुम्ही, जेव्हा ज्वारी सहजासहजी दिसत होती म्हणजे घरोघरी दिसायची, लक्षात घ्या, प्रत्येकाकडे ज्वारीचं पीक घेतलं जात होतं. आज तुम्हाला कुठेच विदर्भात सुद्धा दिसत नाही किंवा मराठवाडा असेल यामध्ये सुद्धा ज्वारीचं प्रमाण जे बाजरी असेल ते कमी कमी झालेलं दिसून येते. नगदी पिकं घेण्याकडे लोकांचा क कल आहे. कापूस जे आहे मो मोठ्या प्रमाणात जो आहे तो लावला जात आहे. त्यामुळे ज्वारी या पिकाखालील क्षेत्र आणि उत्पादन हे दोन्ही कमी झालेले आहे. विथ डेटा आपण पाहणार आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या, हे बरोबर आहे. ज्वारी या पिकाखालील क्षेत्र सुद्धा वेगाने कमी झालेलं आहे, हे सुद्धा हे पण शंभर टक्के बरोबर आहे. दोन्ही विधान बरोबर आहेत, मात्र तिसरं विधान चूक आहे. त्यामुळे अ ब बरोबर क चूक आहे, पहिलं हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. आता तुम्ही म्हणाल की असे प्रश्न येतात का जनरली, तर आयोगाचाच पेपर आहे बघा, राज्यसेवा मेन्सचा ऑलरेडी त्यांनी विचारलेले आहेत, लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणाल की मेन्समध्ये येतात प्रिलिममध्ये येत नाही, अशातला भाग नाही आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, त्यामुळे प्रश्न येतात, त्यामुळे एकदम लॉजिक लावून हे नका करू. तर आयोगाचे प्रश्न बघून तुम्ही जास्तीत जास्त त्याची प्रॅक्टिस करा. आणि I hope की तुम्हाला माहितीच आहे की आपण वेगवेगळ्या लेक्चर्समध्ये सुद्धा हे सेशन्स जसं तुम्ही आता पाहता तशाच पद्धतीने इतर सेशन पण घेतले गेलेले आहेत आणि प्रत्येक कुठल्या ना कुठल्या सेशनमध्ये आयोगाचे प्रश्न मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की अशा पद्धतीने आयोगाने प्रश्न विचारला आहे आणि अशा पद्धतीने प्रश्न येऊ शकतो. ओके, त्रैवार्षिक सरासरी त्यांनी दिलेली आहे बघा दोन हजार अठरा एकोणीस ते वीस एकवीसच्या दरम्यान. जनरली असे दोन तीन वर्षाचा किंवा पाच वर्षाचा ट्रेंड ते जनरली विचारतात, लक्षात घ्या. इव्हन मी तुम्हाला W P I C P I बद्दल मी परवा प्रश्न टाकलेला होता, तो सुद्धा मग त्यांनी मागच्या वेळेस का प्रश्न तसा विचारला होता, कारण मागच्या वेळेस त्यांनी असं म्हटलं की मागील पाच वर्षाच्या काळात. मग जेव्हा मागील पाच वर्षाचा काळ विचारला जातो तर ती गोष्ट एक आपल्याला ट्रेंड काय आहे ते लक्षात ठेवावं लागतं, ना की एक वर्षामध्ये काय बदल झालेत. एक गोष्ट लक्षात येते तुम्हाला? ओके, त्यामुळे एकूण तृणधान्याच्या प्रति हेक्टर उत्पादनाच्या किलोग्रॅम संदर्भात राज्यांची चढत्या क्रमाने मांडणी करा, हा एक क्रम तुम्हाला याच्यामध्ये दिसेल. त्यानंतर ज्वारी उत्पादक राज्यांमध्ये दोन हजार एकवीस बावीस वर्षातील ज्वारी उत्पादकता दर हेक्टरी किलोग्रॅममध्ये नुसार खालील राज्यांची त्यांच्या क्रमवारीनुसार जोडायला हवा. तर हा प्रश्न तुम्ही व्हिडिओ पॉज करून दोन्ही व्यवस्थित शांत डोक्याने बघून घ्या. ओके, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा क्रमांक कोणाचा आहे. आर्थिक पाहणी अहवालामध्ये या गोष्टीचा एक ट्रेंड तुम्हाला समजून येतो जर तुम्ही ती बारकाईने कराल. बघा, तुम्हाला व्यक्तिगत ह्या गोष्टी शक्य नाही आहेत म्हणून तुम्हाला बॅचच्या माध्यमातून हे सगळं कव्हर होऊन जातं. ओके, कारण हे आपण स्वतः व्यक्तिगत वाचलं वाचलं सुद्धा नसतं, त्यामुळे बॅचचा फायदा हा होतो की तुम्हाला ही गोष्ट तुमच्या नजरेस आणून दिली जाते. ओके, किंवा लेक्चरचा फायदा हा होतो. ओके, जर काही बॅचमध्ये होत असेल तर लक्षात घ्या. ठीक आहे, अनेकांनी तर जनरल स्टडी शिकवलेला आहे फक्त. राज्यातील मुख्य पिकांखालील क्षेत्र उत्पादन प्रति हेक्टर उत्पादकता या बाबतीत जर भाष्य पाहिलं तर तांदूळ, गहू आणि ज्वारी याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं, लक्षात घ्या, तर ज्वारीचं तुम्ही उत्पादन जर तुम्ही याच्यामध्ये पाहिला दोन हजार दहा अकरा, दोन हजार बावीस तेवीसचा जर ट्रेंड ट्रेंड पाहिला तुम्ही तर हा ज्वारीचं क्षेत्र आणि उत्पादन दोन्ही गोष्ट व्यवस्थित बघा याच्यामध्ये. आता हे जर याची फोड जर केली बघा, क्षेत्र उत्पादन आणि उत्पादकता अशी फोड आपण करून घेऊया इथं, क्षेत्र उत्पादन आणि उत्पादकता अशी फोड करून घेऊया. ठीक आहे, इथे पण तर यामध्ये जर तुम्ही पाहिलात तर हा जो ट्रेंड आहे बघा ज्वारीचा, हा सुद्धा अतिशय उत्पादन कमी होत आहे. पिकाखालील क्षेत्र पण चार हजार इथे हेक्टरमध्ये तुम्हाला दिसत असेल तर इथून तर इथे कमी होत आहे आपल्याला दिसून येत आहे, पंधराशे पर्यंत ते आलेलं आहे. ओके, उत्पादन पण कमी होत आहे आणि क्षेत्र पण कमी होत आहे. त्यानंतर पिकाखालील क्षेत्र इथे सेम गोष्ट तांदूळच्या बाबतीत जर तुम्ही पाहिला तर हे कमी होत नाही आहे, लक्षात घ्या, हे वाढताना आपल्याला दिसून येत आहे, हे प्लसमध्ये आपल्याला दिसून येत आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, पण ज्वारीच्या बाबतीत जर तुम्ही पाहिला तर कमी होताना दिसून येत आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलात बाजरीच्या बाबतीत जर तुम्ही पाहिला तर बाजरीच्या बाबतीत सुद्धा सेम गोष्ट आहे की तुम्हाला कमी होताना दिसून येईल ट्रेंड, लक्षात घ्या. ठीक आहे, इथे सुद्धा क्षेत्राच्या बाबतीत आणि उत्पादनाच्या बाबतीत पण कमी झालेला आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, पूर्वी ॲटलीस्ट दोन हजार दहा अकरामध्ये एक हजार एकशे तेवीस मेट्रिक टनपर्यंत उत्पादन जे आहे ते होत होतं, परंतु ते आता पाचशे एकोणऐंशी पर्यंत आलेलं आहे. म्हणजे आता म्हणून गव्हर्नमेंटला कुठेतरी मिलेट वर्ष वगैरे घोषित करावं लागतं आहे, त्यासाठी पुढाकार घ्यावा लागत आहे वगैरे वगैरे. आणि आता बाजरी आणि ज्वारीची भाकरी आता ताटातून दिसत नाही, तर गहू गव्हाची चपाती जी आहे ती तुम्हाला दिसायला लागते. भुईमुग जो आहे, भुईमुगावरचा सुद्धा एक ट्रेंड जर तुम्ही याच्यामध्ये पाहिला तर हा पण कमी झालेला दिसून येतो, इथे पण क्षेत्र त्याचं कमी झालेलं दिसून येतं. ओके, सो अशा पद्धतीने आपल्याला ट्रेंड जो आहे तो लक्षात घेणं गरजेचं आहे.
जेव्हा हे सहा दिवसीय लेक्चर्स असणार आहेत तर तुम्हाला याचं एक हे लक्षात आलेलं असेल की कशा पद्धतीने इथे या सगळ्या गोष्टी चालतात. सो अत्यंत एक्झाम ओरिएंटेड आपण या गोष्टी पाहणार आहोत. तुमचं स्वागत आहे New India Career Forumमध्ये. तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि प्ले स्टोअरला सुद्धा New India Career Forum किंवा एन I C F असं सर्च कराल तरीसुद्धा तुम्हाला ते डाउनलोड करता येईल. दिनांक एक ऑगस्टपासून लेक्चर्स सुरू होतील. Thank you so much. Bye bye. Good night.